ओ मॅडम, याला सांगा ना, सतत बघतोय माझ्याकडे.
हे चला चला पोरांनो, लवकर लवकर करा, चला. अर्धा तास राहिलाय हं फक्त. सगळे गेलेत, फक्त तुम्हीच राहिलाय दोघं. निमिष, आटप लवकर.
हा? दोन प्रश्न मॅडम.
हा हा. निखिल, तुझा पंखा फिरवून झाला असेल, देते देते मी. तर थोडस लिही बाळा. हा,
मॅडम, मला सप्लिमेंट हवी आहे.
सप्लिमेंट कशाला हवी आहे? काय रे, तू आत्ताच जिम जॉईन केलीस ना? जरा नॅचरली बॉडी बनव. हा, सप्लिमेंट पाहिजे. आजकालच्या पोरांना मेहनत करायला नको, सप्लिमेंट द्या.
तुम्ही दोघं एपिसोडच्या सुरुवातीला बोललात की दोघांपैकी एकच जाऊ शकतो, ते कन्फर्म आहे ना?
ए ए ए
मॅडम, सप्लिमेंट म्हणजे पुरवणी हवी आहे मला, पुरवणी मागतोय मी.
अरे असं म्हण ना मग, शंभर देईन मी तुला. काय हे, हे घे.
Thank you
अगं बाई, किती लिहितोयस?
मॅडम, माझं पाठांतर खूप छान आहे.
टायमिंगचं काय?
काय?
टाइम
अर्धा तास. मी मगाशीच सांगितलं, अर्धा तास जास्त वेळ नाहीये.
भेट रे बाहेर.
हा बोल ना.
अरे ती आता आता एक्सप्रेशन द्यायला लागले, मी आवाज दिला माझ्याकडे रिएक्ट हो ना.
सॉरी मॅडम, यांनी दुर्बीण आणली आहे. हा माझ्या उत्तरपत्रिकेत उत्तर बघतोय, हे बघा.
हे तू दुर्बीण का आणलीयस?
मॅडम
हा
सकाळी माझा चष्मा तुटला मॅडम. हा हा मग घरचे बोलले की तू परीक्षेला जाऊ नको. नाही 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 मी परीक्षेला जाणार. म्हणून मी लगेच चष्म्याच्या दुकानात गेलो मॅडम. तर तो बोला पंधरा दिवस लागतील. म्हणून मॅडम मी ना लगेच डॉक्टरकडे गेलो. तर डॉक्टर मला बोला तू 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 एक काम कर, तू प्लस वनची ना दुर्बीण घेऊन जा. म्हणून मॅडम मी प्लस वनची दुर्बीण घेऊन आलो मॅडम. मॅडम काहीतरी रिएक्ट हो मॅडम. मॅडम काहीतरी बोला मॅडम. मॅडम तुमच्या चेहऱ्यावर एक्सप्रेशनच नाहीत मॅडम. हो मॅडम डायरेक्ट एक्सप्रेशन अंगावर आले माझ्या. हे बघा मॅडम, मी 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 माझा पेपर बघत नाहीये मॅडम. मी याचा पेपर का बघू मॅडम?
ऐका सत्यनारायणाची कथा आहे का फेकेश्वर आहे?
निमिष कुलकर्णी, चष्मा तुटला म्हणून घरी नाही बसला तो,
अहो पण नाही तू,
पेपर लिहायला आलाय
अहो पण तो,
आणि तू या गरीब विद्यार्थ्याचा छळ करतोय.
अहो हे ऐक ना, माझंच किट आहे, मला पण बोलू दे ना.
ए तू गप्प बसायचा. पेपर तुला कॉपीचा रिमार्क देऊ का मी?
नाही नाही, मी, मी लिहितो, मी लिहितो पेपर.
ए बाळा, तुला कोण नाही काही बोलत, तू बस.
लिहितो मी, लिहितो. तू भेट रे. ए जोड्या लावा सांग ना यार.
ए जा रे,
ठीक आहे, नको करू मदत,
नाहीच करणार.
मलाच माझं काहीतरी करावं लागेल आता.
कर जा,
ए स्कॉलर कॉपी करणार काय?
जा ना.
कॉपी.
मॅडम हा कॉपी करतोय.
ए मला पण एक सांग ना, स्ट्रॉंग सांगा.
हा विनोद ना पॅडी दादा आणि डायनासोर स्किट करायचे ना तेव्हा पण वर्क नाही व्हायचा.
एक मिनिट एक मिनिट, पॅडी दादा डायनासोर बरोबर स्किट करायचं?
मग डायनासोर उगाच नामशेष झाले. प्लीज नको.
ए नाही रे,
अहो कॉपी करतोय म्हणजे यांनी चीट आणल्या आहेत. ह्या बघा, ही बघा, ही बघा याची चिठ्ठी, ही बघा, ही बघा याच्यात उत्तर आहे. आता तुझी वाट आहे.
ही कशावरून ही त्याची चिठ्ठी आहे?
हा
म्हणजे
तुझी पण असू शकते. हम्म
माझी कशी असेल? मीच का स्वतःची चिठ्ठी तुम्हाला देईन ना? स्वतःच्याच पायावर का कुऱ्हाड मारून घेईन मी? तुम्ही एक काम करा, तुम्ही त्याला चेक करा, तुम्ही चेक करा त्याच्याकडे चिठ्ठ्या आहेत.
काय?
बस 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 झालं मॅडम. मॅडम एक मिनिट मॅडम. मॅडम म्हणजे बघा तुम्ही, आयुष्यपत सांगतो मॅडम, माझ्याकडे ना खरंच सांगतो, हे बघा म्हणजे मॅडम बघा तुम्ही
हे बघा, हे बघा, हे बघा बाबा.
एक मिनिट मॅडम, आता मला चेक करा मॅडम, माझ्याकडे काय नाही.
वा वा,
आ
बघितलंस बघितलंस किती प्रामाणिक मुलगा आहे हा, बघितलंस?
अहो चिठ्ठ्या,
ए
ए तू याच्यावर संशय नाही घ्यायचा.
अहो पण चिठ्ठ्या बघा.
अरे तू एकदम गप्प बस आता, एकदम गप्प बस. ए बाळा, कोणी तुझ्यावर चिठ्ठीचा संशय घेत नाही, एकदम प्रामाणिक आहे. जा जा बाळा, तू लिहिली पेपर लिहा. चल तू बस, खूप टाइमपास केलाय, बस.
मी माझा पेपर सोडवतो.
अरे मी तेच म्हणतेय बाळा की तू तुझा पेपर सोडव ना.
हा
निखिल, आपण तुझा पेपर सोडवू आण, म्हणजे लवकर लवकर सोडवा पेपर, अर्धा तास बाकी आहे असं.
हा हा हा
हा साईन ए प्लस बी किती लिहितो मी.
कॉसे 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 हा, कॉसे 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 हा हा.
मॅडम अहो जवळजवळ उघड उघड कॉपी करताय आता तुम्ही. अहो तुम्ही डायरेक्ट उत्तर सांगताय त्याला, का करताय असं तुम्ही?
हे कोण?
अहो, तुम्ही
अरे मी ते गोवाईन गाणं गुणगुणत होते तुला.
कोणतं
गोवाईन गाणं.
हे गोवाईन गाणं आहे?
हो मग.
कसे कसे हे गोवाईन गाणं आहे?
अरे हे हे गोवाईन फोक सॉन्ग आहे.
हा, मला मला काही नाही करायचं, पण मला डिस्टर्ब होत आहे पेपर लिहिताना.
हा, तुला काय करायचं?
आणि बरं एवढं करून पण तुम्ही चुकीचं उत्तर सांगताय.
काय?
हे बघा, कॉस बी उत्तर आहे.
कॉस्बी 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 हा कॉस्बी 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 हा.
अहो गोवाईन गाणं होतं ना, लगेच लिरिक्स कसे चेंज झाले मग?
तुझं काय प्रॉब्लेम आहे? काय प्रॉब्लेम आहे तुझा? तुला डिस्टर्ब होत आहे? मी काही बोलत नाही आता, ठीक आहे?
हा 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 मॅडम संपलं आता सगळं.
तू लिही तुझा पेपर.
अहो तुम्ही डायरेक्ट पेपर लिहिताय त्याचा मॅडम.
तुला मी अरे बाळा, ए मी मी काय विद्यार्थी आहे का? मी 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 कोणाच्याही पेपरमध्ये जाऊन बघू शकते. तुझा काय प्रॉब्लेम आहे रे?
अहो या चोराच्या उलट्या बोंबा आहेत मॅडम. अहो तुम्ही पेपर लिहिताना दिसतंय मला सगळं.
अच्छा सॉरी सॉरी, तुला नाही डिस्टर्ब.
तुम्ही नका ना असं करू मॅडम, मला लिहू द्या ना पेपर.
अच्छा सॉरी सॉरी.
तुम्ही तिथे बसा ना, त्याला लिहू द्या त्याचं त्याचं.
हां चालेल, मी इथे बसते. हां हां नाही, तू लिही पेपर तुझा.
हा
यार दाखव ना
निखिल, तुला पुरवणी हवी होती ना बाळा?
मला.
हा
नाही मॅडम, आधी हाय ते संपवू द्या.
अरे तू नाही का म्हणाला होतास मगाशी मला पुरवणी द्या म्हणून?
अहो पण त्याला नकोय तर तुम्ही कशाला जबरदस्ती कर. मॅडम तुम्ही पुरवणीवर लिहिलंय काहीतरी.
अरे नाही, तुझा पेपर लिही,
मॅडम तुम्ही त्याला उत्तर लिहून देताय, तुम्हाला काय एवढी मदत करायची आहे त्याला?
तुझा पेपर लिही.
त्याला का
हो हो, मला पुरवणी हवे, मला अजून पुरवणी हवे आहेत.
ते बघा
देतो ते देवा, ढस ढस नुसता मूर्ख. तू पेपर लिही, चल
हो मॅडम, तुमचं पुस्तक पडलं. अरे यार तायडे, याच्यात काही उत्तर सापडत नाही आहेत.
तायडे हा भाऊ आहे मॅडम तुमचा?
तू पेपर लिही, गैरसमज, तू पेपर लिही, तू पे तू पेपर लिही.
नाही नाही तुम्ही याची अच्छा म्हणून याला एवढी मदत करताय आणि गाईड दिलं आता त्याला. मी प्रिन्सिपलकडे कंप्लेंट करणार मॅडम तुमची.
ए तू काय माझी कंप्लेंट करणार रे? आता तुझं काय करायचं ना ते मला बघावंच लागेल. शिपाई, शिपाई लवकर या. हा मुलगा कधीचा कॉपी करतोय, याला लवकरात लवकर घेऊन जायचं.
मी? अहो
अ, ए बाळा चल.
अहो पण मी नाही करत आहे काही.
ये चल ए.
अहो नाही नाही, अहो ऐका ना, ओ, ओ काका, अहो ऐका, हाय बघा, हे हे कॉपी करतायत, या मॅडम कॉपी करतायत.
ए, मी कशाला कॉपी करू? मी काय स्टुडंट आहे का पेपर लिहायला? काय पण याला आत्ताच्या आत्ता घेऊन जायचं प्रिन्सिपल सरांच्या केबिनमध्ये आणि मी दहा मिनिटात आले, कळलं?
अहो ऐका, अहो मला सोडा, हे भाऊ बहीण आहे, ते कॉपी.
दिली, कळत नाही का?
Thank you. तुम्ही ओरडा यांना.
पिंके, यावेळी जर बंड्या नापास झाला तर तुला हाणल.
हो बाबा. हो.
बाबा, तुम्ही बाबा, ही मुलगी, मु- अरे विथ फॅमिली कॉपी करताय तुम्ही शाळेत. मी तुमच्या सगळ्यांची कंप्लेंट प्रिन्सिपल कडे करणार आहे.
ए, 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 मामा काय नाही बोलणार.
अरे हे अख्खं स्किट मला मामा बनवण्यासाठी लिहिलंय यांनी.